नमस्कार, माझं नाव सुशील पातावार, राहणार सिडको नांदेड. माझ्या शॉपचं नाव आहे Patawar steel and cement agency, Latur Phata, Ambedkar Chowk. मी जवळपास बरेच वर्षापासून मी बिझनेसमध्ये आहे, cement, steel आणि हार्डवेअरच्या. आणि बरेचसे प्रोडक्ट वगैरे आहे जसे की waterproofing येतात आमच्याकडे, की जसे की अदर ब्रँड आहेत समजा, जसे की नाव नाही घेऊ शकत मी, ते येतात आणि waterproofing बद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगत असतात. आणि काही महिन्यापूर्वी माझ्याजवळ एक CONSTROMAN नावाचा हा प्रोडक्ट आलेला आहे. या प्रोडक्टनी आम्हाला एक डेमो पण दिलेला आहे. असं हे असे साधारण पाणी आहे आणि यामध्ये पावडर आहे, CONSTROMAN नावाचं पावडर पण टाकलेलं आहे. तर वीस बारा आणि दोन हजार वीस बारा दोन हजार तेवीसला टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये ही गजाई अक्षरशः पूर्ण गंजलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जशाला तशी गजाई आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याचं काम कसं आहे, एक तर गजाई गंजू देत नाही आणि वॉटरप्रूफिंगचे म्हणजे leakage पण होऊ देत नाही विशेष म्हणजे. आणि जिथं तुम्ही माल वगैरे कालवता समजा, त्याच्यामध्ये मालामध्ये पण एकदम ग्लॉसीनेस येते आणि तुम्हाला slab वगैरे टाकताना एकदम स्मूथली slab होऊ शकतो समजा आपला. त्याचे हे फायदे आहेत. त्यानंतर मी ज्या कोणी कस्टमरला वगैरे दिलेलं आहे समजा, पहिले लिक्विड देत होतो, त्यानंतर मग मी हे द्यायला सुरू केलेलं आहे. आणि बाकीच्या लिक्विडपेक्षा हे तुम्हाला परवडेबल आहे, म्हणजे पटकन खाते समजा, म्हणजे असं काही जास्त पैसे वगैरे लागत नाही, काही नाही याच्यामध्ये. लिक्विडपेक्षा कमी पैसे लागतात याच्यामध्ये, आपले पन्नास टक्के बचत होते समजा थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे. आणि विशेष म्हणजे मी ज्या कस्टमर लोकांना दिलेलं आहे आतापर्यंत, त्यांनी स्वतः फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला आणि थर्ड फ्लोअरला वापरलेला आहे. काही जण तर फुटिंग पासूनच स्टार्ट करताय. गिलावा बांधकामामध्ये टाकलं तरी तुम्हाला एकदम ग्लॉसीनेस येईल आणि छान गिलावा वगैरे होईल तुमचा. आणि विशेष म्हणजे गजाई गंजत नाही. या आपली गजाई गंजली नाही म्हणजे आपल्या slab ची लाईफ वाढली थोडक्यामध्ये सांगायचं. आणि विशेष म्हणजे कसं आहे, काही तुम्ही बघितलं असेल किंवा कुठे slab वगैरे आपला गळतो, गजाई गंजल्यामुळे पडतो, किंवा आपल्याला तिथं आपिन वगैरे आपण मारून घेतो समजा slab मध्ये, म्हणजे गिलावा मारतो, बरोबर. तर ते गिलावा वगैरे मारायची कशामुळे लागते, कारण गजाई गंजते. पण ह्या प्रोडक्टचं मेन विशेषच काय की गजाई गंजूच देत नाहीये, त्यामुळे आपला slab आपल्या पडायचा विषय आला नाही, बरोबर. त्यामुळे तुम्ही हे प्रोडक्ट वापरा शंभर टक्के. मी पण वापरतो, मी लोकांना पण द्यायला वापरायला, आणि बरेच रिस्पॉन्स चांगला आलेला आहे. की I S I mark पण आहे. हे कन्झ्युमर तुम्ही पाहत असाल, इथे बॅग अशा प्रकारची बॅग येते, याच्यामध्ये दोनशे पाऊच येतात. एक दोनशे पोत्याचा slab असेल ते दोनशे दोनशे बॅग छोटे पाऊच असतात, ते वापरायचे आपण. त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल.